खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. पलूस तालुक्यावर काँग्रेसचे वर्चस्व. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेच्या चारही जागांवर दणदणीत विजय. पंचायत समितीच्या 8 पैकी 7 जागांवर निर्विवाद वर्चस्व. पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे निकाल जाहीर होताच काँग्रेस पक्षाने तालुक्यावर आपले वर्चस्व पुन्हा एकदा ठामपणे सिद्ध केलं आहे. अत्यंत चुरशीच्या आणि प्रतिष्ठेच्या मानल्या गेलेल्या या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी निर्णायक विजय मिळवत विरोधकांना मोठा धक्का दिला. या निकालांमुळे आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस गटाची राजकीय ताकद अधिक भक्कम झाल्याचे चित्र स्पष्ट झालं. तर भाजपचे नेतृत्व करणारे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद लाड यांच्यासाठी आत्मचिंतन करायला लावणार आहे. कुंडल जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार ऋषिकेश महेंद्र लाड यांनी भाजपच्या धनश्री शरद लाड यांचा तब्बल 4517 मतांनी पराभव करत मोठा विजय संपादन केला. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच आघाडी घेतलेल्या ऋषिकेश लाड यांनी शेवटपर्यंत आपले वर्चस्व कायम राखले. कुंडल पंचायत समिती गणामध्ये काँग्रेसच्या हेमा पवार यांनी 1831 मतांनी विजय मिळवला. बांबवडे पंचायत समिती गणातून काँग्रेसच्या सुवर्णा पांडुरंग संगपाळे यांनी 1892 मतांनी विजय संपादन करत काँग्रेसचे वर्चस्व निर्माण केलं. दुधोंडी जिल्हा परिषद गटात काँग्रेसच्या वर्षा जाधव यांनी भाजपच्या अनिता पाटील यांचा पराभव केला. दुधोंडी पंचायत समिती गणात काँग्रेसचे जगन्नाथ मोटे यांनी भाजपच्या अश्विनी पाटील यांच्यावर अतिशय अटीतटीच्या लढतीत 55 मतांनी विजय मिळवला. रामानंदनगर पंचायत समिती गणात काँग्रेसचे प्रशांत नलवडे यांनी भाजपच्या माजी सभापती दीपक मोहिते यांचा दणदणीत पराभव केला. अंकलखोप जिल्हा परिषद गटात काँग्रेसचे सुदीप गडदे यांनी भाजपच्या सुरेश पाटील यांचा 675 मतांनी पराभव केला. अंकलखोप पंचायत समिती गणात भाजपचे आनंदा कुराडे यांनी काँग्रेसचे जितेश बनसोडे यांचा पराभव केला.
आमणापूर पंचायत समिती गणात काँग्रेसचे वैभव उगळे यांनी भाजपच्या उदय साळुंके यांचा 2032 मतांनी पराभव केला. भिलवडी जिल्हा परिषद गटात काँग्रेसचे प्रतीक पाटील यांनी भाजपच्या महेश कुमार पाटील यांचा 3068 मतांनी पराभव केला. भिलवडी पंचायत समिती गणात काँग्रेसच्या हजराबी सलामत यांनी भाजपच्या सुनीता गायकवाड यांचा 191 मतांनी पराभव केला. वसगडे पंचायत समिती गणात काँग्रेसच्या शोभाताई हजारे यांनी भाजपच्या मंजुषा पाटील यांचा 726 मतांनी पराभव केला. निकाल जाहीर होताच कुंडल, दुधोंडी, बांबवडे, रामानंदनगर, अंकलखोप व भिलवडी परिसरात काँग्रेस कार्यकर्ते आणि समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला.